श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करताय स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. झाले आता गौरी गणपती झाले, आपले सगळे सणवार झाले, आता आहे पितृपक्षाची वेळ. उद्यापासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे जसं आजपासूनच 2 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला पितृपक्ष पंधरवडा व्यवस्थितपणे म्हणजे पूर्ण करायचा आहे, सेवा पूर्ण करायची आहे, साजरा करायचा असा शब्द चुकीचा आहे. आपल्याला पितृपक्षाच्या सेवा, उपाय जे काही आहे ते करायचं आहे. आणि खास करून पुरुष लोकांना, दादा लोकांना वेळ नसतो, त्यामुळे स्त्रियांनी करायचं आहे, काही हरकत नाही. अगदी स्त्रिया तर्पण विधी सुद्धा करू शकतात. आजकाल खूप सगळं जग बदललेलं आहे. पूर्वीच्या रूढी परंपरा बंद होऊन नवीन चांगल्या चांगल्या काही काही पद्धती निघत आहेत. सध्या ज्यांना मुलगा नसतो त्यांना अग्निसुद्धा मुली देतात, त्यामुळे पितृतर्पणाचा अधिकार सुद्धा मुलींना नक्कीच आहे. ज्यांना भाऊ नाही आणि ज्यांचे आईवडील गेलेले आहेत, सासू सासरे गेलेले आहेत, नवरा करत नाही, अशा मुलींनी सुद्धा तर्पण विधी अवश्य करावा. तर्पण विधी कसा करावा यावर उद्या किंवा परवा दिवशी मी नक्की व्हिडिओ करेन, तोही तुम्ही व्यवस्थित बघा आणि त्याप्रमाणे 15 दिवस तर्पण विधी तुम्हाला करायचा आहे. बघा, जी मुलगी आपल्या वडिलांना, आईला अग्नी देऊ शकते तिला हा अधिकार तिच्यापासून कुणीही काढून घेऊ शकत नाही. तुम्हाला कुणीही म्हणू दे की तू मुलगी असे करू शकत नाही, जगातलं असं कोणतंच काम माझ्या मते नाहीये जे मुलगी करू शकत नाही. जर एका जीवाला जन्म देण्याचं काम मुलगी करू शकते तर जगातलं कुठलं असं काम आहे ह्याच्यापेक्षा अवघड, एक जीव जन्माला घालणं ह्याच्यापेक्षा अवघड जगात काहीच नाहीये. त्यामुळं तुम्ही स्वतः मनात आणा आणि आपल्या आईवडिलांसाठी, सासू सासऱ्यांसाठी, जे कोणी तुमचे गेले आहेत आणि तुम्हाला त्यांच्यासाठी काही करण्याची इच्छा असेल तर तर्पण करा, रोज तर्पण करा. आणि रोज फक्त पितृस्तोत्र, पितृ अष्टकम किंवा पितृस्तुती एवढं म्हणा. आणि यातलं काही येत नसेल तर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा दिवसातून 108 वेळा माळ न घेता, माळ घ्यायची नाही कधीही पितृंचा जप करताना, बोटावर पेरं मोजायची, 1 2 3, प्रत्येकाला 3 असतात, अशी पेरं मोजत 108 वेळा तुम्हाला, किंवा मग शेंगदाणे घ्या, खडीसाखर घ्या, काय तुम्हाला जे सोपं वाटेल ते घ्या, सुपाऱ्या घ्या 108 आणि 108 वेळा किंवा सरळ 10 मिनिटं टायमिंग लावा आणि ओम पितृदेवताय नमः. एक जुनं बेडशीट स्वच्छ धुतलेलं घ्यायचं, घडी घालायची, दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं, दिवा लावायचा दक्षिण दिशेला तोंड करून आणि ओम पितृदेवताय नमः ही सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे पितृंसाठी. फक्त नामस्मरण आणि एक दिवा, एवढी जरी सेवा रोज केली, माठाच्या इथला दिवा लावण्याचा सकाळी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्याचप्रमाणे ही एक सेवा आहे की तुम्हाला दक्षिण दिशेला कधी करायची ही सेवा. खरं तर ही सेवा भर दुपारी 12 वाजता करायची असते, पण तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही करू शकता. ज्या स्त्रिया घरात आहेत, ज्यांना वेळ आहे, त्यांनी शार्प 12 वाजता ही सेवा करायची आहे. दक्षिण दिशेला तोंड करायचं, एक बेडशीट बसायला घ्यायचं आणि पितृस्तुती, पितृ अष्टकम, पितृस्तोत्रम म्हणायचं. आणि हे सगळं काही येत नसेल तर ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा. स्त्रियांनी जास्त सेवा का करावी, तर कारण तुम्हाला सांगितलेलं आहे, सासरकडचे आणि माहेरकडचे दोन्हीकडचे पितृदोष आपल्या मुलींना म्हणजे लेडीजला लागू होतात. त्यामुळे पितृंची सेवा करा. पितृंची सेवा केल्याने तुम्हाला आयुष्यामध्ये कशाचीही कमतरता भासणार नाही. पितृ स्वप्नामध्ये तुमच्या येत असतील तर त्यांची काहीतरी इच्छा अपुरी राहिली आहे. हसत जर तुमच्या स्वप्नामध्ये पितृ येत असतील तर ते नक्कीच खुशाल आहेत. मात्र काहींच्या स्वप्नामध्ये पितृ रडताना येतात, पितृ दुःखात येतात. अशा वेळेस नक्की समजून जा की तुम्हाला पितृदोष आहे आणि मग त्या पितृंना शांत करण्यासाठी तुम्हाला काही सेवा, उपाय आणि दान करायचे आहेत. काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. आता उपाय एक सकाळी सांगितला, माठापाशी दिवा लावायचा. दुसरा उपाय आत्ता सांगितला की तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला दान करायचं आहे. काय काय दान करायचं आहे? छत्री दान करायची आहे. ऊन लागतं त्या लोकांसाठी छत्री दान करायची आहे. गरीब लोकांच्या पायात चप्पल नसतात, लहान मुलांच्या पायात, शक्यतो वृद्धांना ही जी मदत आहे ना ती वृद्धांना, तुमच्या घरातले वृद्ध गेले असतील तर वृद्धांना, तरुण गेले असतील तर तरुण लोकांना आणि बाल कुणी गेला असेल तर मुलांना अशी तुम्हाला मदत करायची आहे. चप्पल दान करायची आहे, छत्री, ब्लँकेट, स्वेटर, कपडे, टोपी असे दान म्हणजे हे दान तुम्हाला करायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला दान करायचे आहे. छत्री, टोपी, काठी, वयस्कर लोकांना चालता येत नाही म्हणून त्यांच्यासाठी काठी, अशा प्रकारचे दान तुम्हाला करायचे आहे. हे दान केल्याने तुम्हाला खूप जास्त, खूप जास्त तुम्हाला सांगते अनंत पटीचे पुण्य मिळेल आणि तुमचा कडक पितृदोष नष्ट होईल. उन्हात आत्ता जी लोक बसलेली असतात, भाजी विक्रेते असतील किंवा मागणारी लोक असतील तर तुम्ही त्यांना बिसलरीच्या गार पाण्याच्या बॉटल द्या, कारण पाण्यामध्ये खूप शक्ती आहे आणि पाण्यामध्ये पितृंचा वास असतो असं म्हटलं जातं. म्हणून पाणी त्या सगळ्या लोकांना 10-10 रुपयाच्या 10 बॉटल घ्या. फार खर्च करा मी तुम्हाला म्हणत नाही, 100 रुपये खर्च करा, 10 बॉटल घ्या, 10 लोकांना वाटा, 10 वडापाव घ्या, 10 लोकांना द्या. म्हणजे हे करत राहा. हे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले पॉझिटिव्ह बदल तुम्हाला बघायला मिळतील. दानाचे महत्त्व या पितृपक्षात अनंत पटीने आहे. त्याचप्रमाणे गाईला हिरवा चारा खायला देणं, डॉग्स असतील स्ट्रीट डॉग्स त्यांना खायला देणे, घरातले कुत्रे मांजर असेल त्यांना खायला देणे, किंवा जे कोणी तुमच्याकडे चुकून माकून या 15 दिवसात जर काही मदत मागत असेल, पैशाची असेल किंवा कपड्याची असेल किंवा किराणा मालाची असेल, एखादं तुमच्या आजूबाजूला गरीब कुटुंब असेल, त्यांच्या घरात किराण्याची कमतरता असेल, त्यांच्या मुलांना दुधाची पिशवी असेल, खरं सांगते मी तुम्हाला, तुमच्या हाताने 500 रुपये जरी तुम्ही कमवत असाल तर 50 रुपयाचं दान तुम्हाला या 15 दिवसात करायचं आहे. आता माझ्याकडे तर अक्कलकोटचं स्कॅनरच येतं, कारण प्रत्येक महिन्याला मी देते त्या स्कॅनरवर पितृंसाठी म्हणून, म्हणजे प्रत्येक सणाला येतं बघा, अक्षय तृतीया असू देत, कुठलाही सण असू दे, अन्नदानाची पावती म्हणून येतं. जर तुम्ही अक्कलकोटमध्ये कधी गेलात तर तुम्ही तिथून त्यांचं ते स्कॅनर सांगा की आम्हाला पाठवत जा. महिन्याला आपण तिथंही दान करू शकतो. तिथं पण अनेक गरीब लोक येऊन जेवून जातात. अनेकांना आपल्याकडून छोटासा खारीचा वाटा, अगदी 4 मिठाचे पुडे जरी आपल्याकडून आणले गेले आणि ते जरी लोकांनी खाल्लं तरी आपल्या खारीचा वाटा ज्याला म्हणतात ते आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली दररोज 15 दिवस दिवा लावायचा आहे. आठवणीने जर झाड जवळ असेल, कुंडीत असेल, कुठेही असेल, झाड असेल, छोटंसं रोप असेल तरी चालेल, पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं आहे, उंबऱ्यावर पाणी शिंपडायचं आहे, दारात पाणी टाकायचं आहे. हे सगळे प्रयोग तुम्हाला पितरांसाठी करायचे आहेत. पितृस्तुती, पितृ अष्टकम, पितृस्तोत्रम हे सगळं आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. महिलांनी या सेवा करा आणि आपल्या मुलांनाही या सगळ्या सेवा शिकवा. मुलांवर चांगले संस्कार घडले पाहिजेत, मुलं सगळी सुजाण झाली पाहिजेत. त्याबरोबरच मुलांना धार्मिकतेचं सुद्धा वेड लावणं हे एका आपल्या आईचंच कर्तव्य आहे. कारण मुलांना जर हे कळलंच नाही तर पुढे जाऊन मुलं करणार नाहीत आणि केलं नाही तर पितृपक्षाचंच असं नाही, लहान लहान छोटी छोटी व्रतं असतील, वैकल्य असतील, उपवास नका करायला लावू, मात्र व्रत वैकल्य हे मुलांना करायला लावा. त्यातून त्यांच्या ज्ञानात भर पडते, डोकं शांत होते. एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जपाची करायला सांगा, बघा त्यांना किती छान वाटतं. ज्या मुलांना साडेसाती चालू आहे, आता मीन राशीला सध्या साडेसाती चालू आहे, अशा मुलांना हनुमान चालीसा रोज वाचायला सांगा, त्यांच्या आयुष्यात किती फरक पडतो बघा. म्हणजे देव आहे, देव आहे, अदृश्य शक्ती आहेत, वाईट शक्ती आहेत, चांगल्या शक्ती आहेत, सगळं काही आहे. फक्त आपल्याला त्याच्यावर काम करायचं आहे. आपल्याला युनिव्हर्सकडे चांगले संदेश पोचवायचे आहेत. युनिव्हर्स आपल्याला द्यायला बसलेला आहे, आपण फक्त घेण्याची कमतरता आहे. आपण जर घेतलं, व्यवस्थित मागितलं तर आपल्याला सगळं काही मिळेल, काही मिळणार नाही असं नाही. तर मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की पितृंची सेवा करा, सांगितलेल्या छोट्या छोट्या गोष्टी करा आणि तुम्हाला पितरांचे भरपूर आशीर्वाद मिळतील. पितृ जर स्वप्नात येत असतील हसताना रडताना तर काय करायचे हे मी तुम्हाला सांगितलेले आहे. कृपया व्हिडिओचा नीट विचार करा आणि त्या त्या पद्धतीने सेवा करा. श्री स्वामी समर्थ.